आता या मधमाशा ज्या आहेत त्या आपल्या सातेरी मधमाशा आहेत, तर त्या आपल्या प्रत्येक आपल्या ह्याच्यामध्ये एकच राणी माशी असू शकते. तर आपण तरी राणी माशी दाखवण्याचा प्रयत्न करू.
सर, ह्या माशा चावत नाहीत का आपल्याला किंवा?
नाही, चावू शकतात, पण त्याच्या हिशोबाने त्या जिकडं चालतेची चालायची आहे त्या विरुद्ध त्यांना आपल्याला काय करू शकत नाही, पण त्यांचा रस्ता आपल्याला अडवता येत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो Marathi Udyog Jagat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच बरेच शेतकरी तक्रार करतात की बा आपल्याला शेती हा व्यवसाय पुरत नाही, पण शेतीशीच निगडीत जर का आपण एखादा जोड व्यवसाय केला तर शेती ही नक्कीच फायद्याची ठरू शकते. तर मित्रांनो, आज आपण आलेले आहेत कृष्णा शिवाजी घुले यांच्या शेतामध्ये, गाव पानेरा, तालुका जिल्हा परभणी येथे. तर हे जे पानेरा गाव आहे हे पूर्ण दुष्काळग्रस्त एरियामध्ये मोडल्या जाते आणि यांनी शेतीशी निगडीत किंवा शेतीशी पूरक एक व्यवसाय म्हणून मधुमाक्षिका पालन हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि हा व्यवसाय मागील 10 वर्षापासून करतात आणि या व्यवसायातून ते चांगल्या प्रकारे नफा कमवतात. तर मित्रांनो, याच व्यवसायाची परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, आजपर्यंत तुम्ही जर काही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसबरोबरच होलसेल बिझनेस आणि शेतीशी निगडीत जोड व्यवसाय अशा सर्व व्यवसायाविषयी माहिती मिळणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सर, प्रथमतः तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी कृष्णा शिवाजी घुले, गाव पानेरा, तालुका जिल्हा परभणी. हा परभणी आणि परभणी ते पानेरा गाव हे कमीत कमी डिस्टन्स धरलं तर 15 किलोमीटर अंतर आहे.
सर, तुम्ही जो हा व्यवसाय करता तो किती वर्षापासून करता आणि हे व्यवसाय निवडण्यामागचं मुख्य कारण काय?
तर हे व्यवसाय निवडण्यासाठी आपण आपल्या भागामध्ये अलग अलग प्रकारचे व्यवसाय करतात, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला जे अलग अलग व्यवसाय करण्यामध्ये मधमाशी पालनाची माहिती मिळाली. तर माहिती मिळाल्यानंतर आपण काही दिवसांनी महाबळेश्वर येथे ट्रेनिंग घेतली. मधमाशी पालना ट्रेनिंग घेतल्यानंतर आपण आपल्या ठिकाणी आल्यानंतर काही दिवसांनी मधमाशी पालनाचा व्यवसाय सुरुवात केला.
हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता?
आपण हा व्यवसाय कमीत कमी 10 वर्षापासून करतो.
तर सर, हे मधमाशी पालनासाठी जी पेटी लागते या पेटीची आम्हाला संपूर्ण माहिती द्या.
हे आपलं झाकण आहे, कवर.
या पुन्हा उन्हाळ्यामध्ये आपल्या भागामध्ये टेम्परेचर कमी असल्यामुळे आपल्याला हे बोंद्रासाठी आपलं मेंटेन करण्यासाठी बोंद्र वापरता येतो.
टेम्परेचर जास्त असल्यामुळं.
टेम्परेचर जास्त असल्यामुळे वापरण्यात येतो. आणि ही मधमाशा एका पेटीमध्ये कमीत कमी 10 फ्रेमी असू शकतात, 10 फ्रेमी असतात. आणि ही आपली रिकामी फ्रेम आहे. आणि ज्यावेळेस मधमाशी संख्या वाढेल त्यावेळेस आपल्याला इथे मेणाची फ्रेम लावावी लागते आणि ती फ्रेम आपल्या पेटीमध्ये टाकल्यानंतर मधमाशी याच्यावर काम करतात. तर अशा प्रकारे आपल्या पेटीमध्ये कमीत कमी 10 फ्रेमी असू शकतात. 10 फ्रेमीमध्ये एका पेटीमध्ये एक राणी माशी असू शकते. आणि हे आपल्या वरच्या बाजूला आपल्या मधमाशी मध गोळा करतात. आणि आपल्या हे ब्रूड आहे, हे पूर्ण ब्रूड आहे. याच्यापासून हे अंडे आहेत. आपल्या मधमाशी कामकरी माशाचा जन्म या अंड्यातून होतो.
तर सर, हा जो मधुमक्षिका पालनाचा व्यवसाय आहे हा सुरू करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला कोणकोणत्या वस्तूची आवश्यकता असते?
आपल्याला मधमाशी पालन सुरू करण्यासाठी आपल्याला वैयक्तिक आपल्याला कोण्या बी याच्यामधून प्रशिक्षण घ्यावं लागतं. मधमाशी प्रशिक्षण हे पायाभूत सुविधा आहे. प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला हे मधमाशीच्या पेट्या जे पहिल्यापासून मधमाशी पालन करतात त्यांच्याकडून आपल्याला मधमाशा विकत घेता येतात आणि त्या विकत घेऊन आपण थोड्या प्रमाणात मधमाशी पालन सुरुवात करू शकतो.
सर, हे जे मधुमक्षिका पालन करण्यासाठी आपल्याला ज्या मधमाशाची आवश्यकता असते त्या मधमाशा कुठून मिळतात आपल्याला?
आपल्याला मधमाशा पेट्या ज्या आहेत त्या आपल्या भागामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा कुठे बी जे व्यक्ती पहिल्यापासून मधमाशी पालन करत आहेत त्यांच्यापासून आपल्याला मधमाशा पेट्या उपलब्ध होतात. आणि तरी आपण सुद्धा सध्या आपल्याकडे पेट्या भरपूर असल्यामुळे आपण सुद्धा विक्री चालू आहे. आणि ज्या लोकाला मधमाशी व्यवसाय सुरुवात करायचा आहे त्याची परिपूर्ण प्रशिक्षण व माहिती आणि मधमाशाची वर्षाकाठी ज्या ज्या हवामानाप्रमाणे आपल्याला मधमाशीचं संगोपन करता येईल त्याची पूर्ण माहिती दिली जाईल. आणि आपल्यापाशी मधमाशा पेट्याची विक्री आहे.
मक्षिकेवर एखादी मर येते का किंवा एखादा रोग वगैरे त्यांना होऊ शकतो का? तर जर का झाला तर त्यापासून निदान कसं करता आपण?
त्याच्यावर मेनकिडा लागतो. मेनकिडा लागल्या मग ते आपली पेटी खाली होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी 15 दिवसाच्या आत पेटी तपासणी करावी लागते.
तपासणी केल्यानंतर आपल्याला त्यात कळून चुकतं की याच्यात रोग काही आला आहे का नाही आला आहे.
जर का आपल्याला समजलं बा मधुमक्षिकेवर एखादा रोग पडला तर त्यासाठी तुम्ही त्याचा इलाज काय करता किंवा कसा करता?
ज्यावेळेस आपल्या पेटीमध्ये एखादा रोग जर आला तर त्यावेळेस आपण ज्या पेटीमध्ये रोग आला ती पेटी पूर्ण पेट्यापासून अलग 2 किलोमीटर अंतरावर नेऊन ठेवतो आणि त्याची त्या ठिकाणी आपण पेटी नेऊन ठेवतो आणि त्याची तपासणी करीत आपण त्याचा औषधी प्रमाणे त्याचा रोगाचं निदान करतो.
ओके सर, हे मधमाशा जे आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात काय माशामध्ये, आणि आपण कोणत्या प्रकारच्या जातीपासून हे मधमाशाचं उत्पादन घेता किंवा मधाचं उत्पादन घेता?
मधमाशामध्ये कमीत कमी 5 प्रकारच्या जाती असतात. एक सातेरी, एक मेलीफेरा, एक पोया, एक आग्या आणि ट्रायगोना. तर या 5 प्रकारे मधमाशा असतात. तर आपण जे उत्पादन मधमाशा आपल्या पेटीमध्ये पाळता येतील त्या मधमाशा आपण सातेरी किंवा मेलीफेरा आपण पाळू शकतो आणि त्याचं आपण व्यवसायाच्या स्वरूपात रूपांतर होते.
आणि सर, या मधमाशाचा दर काय असतो, आपल्याला काय दराने ह्या मधमाशा भेटतात?
तर आपल्याला सातेरी जी पेटी आहे ती कमीत कमी 5,500 रुपयाप्रमाणे विक्री मिळते आणि मेलीफेरा जी आहे कमीत कमी 5,000 5,500पर्यंत तिचा रेट आहे.
जे मधाचं आहे, आपण मधुमक्षिका पालनपासून जो मध तयार करता या मधाची मार्केटिंग कशी करता किंवा हा मध तुम्ही कोणत्या प्रकारे विकता?
आपण आणि आपलं परभणीपासून 15 किलोमीटर गाव असल्यामुळे, आपल्या जवळ असल्यामुळे परभणीचे जे आपले काही शेतकरी बांधव आहेत ते आपला मध आपल्या शेतात येऊन घेऊन जातात. ओरिजिनल मध असल्यामुळे आपल्या विक्री होतो.
म्हणजे आपलं हे नैसर्गिक पद्धतीनं बनवलेला एक आपल्याला प्युअर क्वालिटीचे मधाची क्वालिटी आपल्याला तुमच्यापाशी भेटू शकते आणि त्याच्यामुळे बरेच शेतकरी तुमच्या शेतात येऊन स्वतः मध खरेदी करून घेऊन जातात, त्यामुळे तुम्हाला जास्त मार्केटिंगची आवश्यकता नाही.
हां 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 नाही,
तर ही कितीच आहे सर?
हे पाव किलो आहे. हे पाव किलो आणि आपला हे मोठा पॅक असल्यामुळे हे किलोचा पॅक आहे.
म्हणजे आपण किलो आणि पाव किलोच्या पॅकमध्ये पॅकिंग करून मधाची विक्री करता.
हां, किलो, पाव किलो, अर्धा किलो या तिन्ही साईजमध्ये. पालनामध्ये आपला जे आपण मध कलेक्ट करण्याच्या टायमामध्ये आपल्याला हे मधापासून जे मेण तयार होते ते आपण मेण आपण कलेक्ट करतो आणि आपले जे कॉस्मेटिक जे काही प्रोडक्ट बनण्यासाठी हे याचा उपयोग वापर होतो.
म्हणजे मधमाशीपासून आपल्याला मेन राहते ते सुद्धा आपलं वेस्टेज जात नाही, मग त्याचा सुद्धा काही ना काही उपयोग आहेच.
वेस्टेज जातो, त्याचासुद्धा काही ना काही उपयोग होतो.
सर, ह्या मधुमक्षिकेचा आपल्याला या मधाच्या उत्पादनाबरोबरच इतर सुद्धा काय फायदा होत असतो?
आपल्याला मधमाशाचा जे फायदा आहे ते शेतकऱ्याला जे फळवर्गीय पिकं, उदाहरणार्थ टरबूज, खरबूज, डाळिंब, फळबाग जे फळपिके आहेत त्यासाठी मधमाशी पेट्याची गरज भासते. तर मधमाशी आपल्या फळपिकावर परागीभवन करते. परागीभवन केल्यानंतर आपल्या फळपिकामध्ये 40% उत्पन्नात वाढ होते.
सर, हे मधुमक्षिका पालन या व्यवसायातून आपण निव्वळ नफा एका महिन्यामध्ये किती कमवता?
आपल्याकडं कमीत कमी आता 70 ते 80 पेट्या आहेत. त्या पेट्यामधून आपल्याला एका पेटीत 2 ते 3 किलो मध उत्पादन होते. तर तशाप्रमाणे आपलं कमीत कमी 200 किलो मधाचे उत्पादन होते.
तर 200 किलो मधापासून आपण विक्रीसाठी बाजारामध्ये 500 रुपये या रेटने मध विक्री करतो. तर 500 रुपये विक्री करतो तर ते मधाचे आपल्याला 1 लाख रुपये उत्पन्न होते. तर त्या अंतर्गत आपल्याला 40,000 रुपये ट्रान्सपोर्ट खर्चा, गाडी भाडं आपल्या पेट्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी खर्च येतो. लेबर चार्ज व्यतिरिक्त कटून आपल्याला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये महिन्याला उरतात.
जर का नवीन कोण्या उद्योजकाला जर का हा व्यवसाय सुरू करायचा असेल, एखाद्या तरुणाला किंवा एखाद्या शेतकऱ्याला, तर त्यासाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
जर कोणाला आपले जे वैयक्तिक रिटायरमेंट झालेले किंवा बेरोजगार युवक युवती कोणी बी असो, त्यांना आपण प्रशिक्षण आधी पहिले स्टेपमध्ये प्रशिक्षण आपण मधमाशीचं देऊ. त्या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षण झाल्यानंतर आपण त्याला मधमाशी पेट्याची माहिती परिपूर्ण व प्रशिक्षण आणि किंवा आपल्या 12 महिन्यामध्ये ज्या ऋतूमध्ये आपल्या मधमाशा सेट होतात त्या 12 ऋतूमध्ये तिन्ही ऋतूमध्ये ज्या मधमाशा आहेत त्या आपण लोकांना माहिती पुरवू,
म्हणजे तुमच्याकडे ह्या मधुमाक्षिका पालनसाठी सर्व प्रकारचं जे काही त्यांना साहित्य लागणार आहे ते सुद्धा भेटणार आणि त्याचं प्रशिक्षण सुद्धा तुम्ही देता.
प्रशिक्षण दिलं जाईल.
तर प्रशिक्षणासाठी काही फीस आकारता का सर आपण?
नाही, सध्या आपण प्रशिक्षणार्थी फी आकारत नाही. कमीत कमी आपल्याला 25 लोकांची बॅच झाल्यानंतर आपण प्रशिक्षण ठेवतो मोफत मोफत.
मोफत प्रशिक्षण देता समजतं. मित्रांनो, हे होते मधुमाक्षिका पालन या व्यवसायाचे ओनर कृष्णा शिवाजी घोले. यांचं शिक्षण 12वी झालेलं असताना सुद्धा शेतीशी पूरक एखादा जोड व्यवसाय करावा म्हणून यांनी मधुमाक्षिका पालन हा व्यवसाय मागील 10 वर्षापूर्वी सुरू केला आणि आज ते व्यवसाय यशस्वीरित्या चालवत आहेत. तर मित्रांनो, जर का तुम्हाला कुणालाही हा जर का मधुमाक्षिका पालन हा व्यवसाय जर का सुरू करायचा असेल तर या व्यवसायासाठी लागणारं सर्व प्रशिक्षण कृष्णा शिवाजी घोले यांच्याकडे तुम्हाला मोफतमध्ये मिळेल. आणि त्याचबरोबर मधुमाक्षिका पालनासाठी लागणारं जे काही साहित्य आहे, ज्यामध्ये पेट्या किंवा मधमाशा असतील किंवा बाकी इतर काही साहित्य आहे, ते तुम्हाला सर्व इथे मिळून जाईल. तर मित्रांनो, जर का हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.